जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेसंदर्भात नुकतंच जिल्हा परिषद बुलढाणा यांनी पत्र काढलेलं आहे. त्यानुसार प्रति गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व, विषय प्राथमिक शिक्षक स सर्वसाधारण जिल्हा अंतर्गत बदल्या सन दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रसिद्ध केलेल्या संवर्ग एक, संवर्ग दोन बदली अधिकार प्राप्त व बदली पात्र शिक्षकांच्या याद्यावरील appeal to E O केलेल्या प्रकरणी सुनावणीबाबत संदर्भ दिलेल्या शासनाचे. त्यानुसार उपरोक्त संदर्भ क्रमांक दोननुसार शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीसला विशेष संवर्ग भाग एक, विशेष संवर्ग भाग दोन बदली अधिकार प्राप्त व बदलीपात्र शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. सदर याद्यांवर उपरोक्त संदर्भ क्रमांक दोननुसार दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस ते दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत शिक्षकांनी त्यांचे वैयक्तिक लॉग इनमधून नोंदवलेले आक्षेप प्राप्त आहेत. त्यानुसार सोबत दिलेल्या यादीमधील आपले पंचायत समिती अंतर्गत कार्यरत ज्या शिक्षकांनी आक्षेप नोंदवलेला आहे त्या शिक्षकांना उद्या दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजून तीस मिनटंला शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा येथे उपस्थित राहण्याबाबत आपले स्तरावरून सूचित करण्यात यावे. या सर्व शिक्षकांनी ज्या यादीवर आक्षेप नोंदवला आहे त्याबाबतचे आक्षेप घेण्यासंबंधीचे सर्व कागदपत्रे सोबत ठेवावी. पुराव्याअभावी अपील नोंदविलेली असल्याची बाब निदर्शनास आल्यास संबंधितावर शिस्तभंगाची कारवाई प्रस्तावित करण्यात येईल. तसेच अपिलार्थी एकही शिक्षक गैरहजर राहणार नाही याबाबत सर्व शिक्षकांना अवगत करण्यात यावे. पंचायत समिती स्तरावरील त्रिस्तरीय पडताळणी समिती सदस्य म्हणून संबंधित गट शिक्षणाधिकारी यांनीसुद्धा पडताळणी समितीत सादर केलेल्या सर्व कागदपत्रासह व अस्था आस्थापना लिपिकासह उपस्थित राहावे. सहपत्र बदलीपात्र इलिजिबल यादीवर आक्षेप नोंदवलेल्या शिक्षकांची यादी एकवीस अपिलार्थी. दोन बदलीपात्र एन्टायटल यादीवरील आक्षेप नोंदवलेल्या शिक्षकांची यादी तीन अपिलार्थी. तीन संवर्ग भाग एक केडर वन यादीवर आक्षेप नोंदवलेले शिक्षकांची यादी एकशे दहा अपिलार्थी आणि चार संवर्ग दोन केडर टू यादीवर आक्षेप नोंदवलेले शिक्षकांची यादी त्रेपन्न अपिलार्थी. अशा प्रकारचे शिक्षणाधिकारी यांनी आक्षेप नोंदवलेल्या शिक्षकासंदर्भात पत्र काढलेले आहे. धन्यवाद.